खादाड कोण आहे?
मी.
रुचा, रुचा.
सेट
हिने एक स्विगीवाला म्हणजे मंथली बेसिसवर ठेवलाय बाहेर.
रागीट कोण आहे?
रागीट?
नाही.
चला, हट्टी कोण आहे?
I think महिमा आहे हट्टी. मी मस्ती करतो.
हा तर खूप छान. काय?
छोटासा गेम आणलाय, मला असं वाटतं तू मध्ये यावं आणि तुलाच फक्त या दोघांची पोलखोल करायची. मी काही प्रश्न विचारेल, असं
हो हो.
बापरे!
कोण करतं ते सांगायचं.
अरे बापरे!
बापरे!
सेटवर उशिरा कोण येतं?
सेट आमचे प्रोड्युसर.
या दोघींमध्ये
Correct answer.
नाही, ऑलमोस्ट मी नसतो सेटवर वेळेवर, तर मला माहीत नाही, मला बघता येत नाही की कोण वेळेवर येतं, कारण की मी
आमचे चंक्स खूप वेगळे असतात.
फंबल कोणाचे जास्त असतात? सगळे.
फंबल.
फंबल माझे असतात. नेक्स्ट.
खादाड कोण आहे?
मी.
रुचा, रुचा.
एक उत्तर आलं.
हिने एक स्विगीवाला म्हणजे मंथली बेसिसवर ठेवलाय बाहेर.
झोमॅटो आहे.
झोमॅटो, स्विगी, ब्लिंकिट वगैरे या गोष्टींना एक बाहेर असतोच कायम. आमच्यापेक्षा इकडची स्क्रिप्ट काय त्याला जास्त माहीत असेल कदाचित.
सेटवर झोप जास्त कोणाला येते?
I guess दगदग सगळ्यात जास्त हिची होते, तर कदाचित हिला झोप येत असेल.
हो, पण मी कधी ऑनसेट झोपत नाही.
झोपत नाही. तिला झोप खूप येते, पण ती झोपत नाही.
हा, ऑन सेट म्हणजे हा रागीट.
रागीट कोण आहे? रागीट कोण आहे?
नाही.
चला,
ओके, मी रागीट आहे, चालेल.
<laughs> मी काहीच नाही.
ड्रामेबाज कोण आहे?
ड्रामेबाज, ह्याचं उत्तर म्हणजे माहीत असेल सगळ्यांना.
ड्रामेबाज.
ओके. जास्त बडबड कोण करतं?
मीच.
रुचाच, रुचा.
मीच.
ओके. हट्टी कोण आहे?
I think महिमा आहे हट्टी. असू शकते, असू शकते.
आहे, आहे. महिमाच हट्टी आहे. हो.
फोटोजेनिक कोण आहे?
Everybody is beautiful.
Photogenic आहोत म्हणून इथे आहोत.
वा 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 वा. शेवटचं एक आहे, मस्तीखोर कोण आहे?
सब सब लोग, सगळेच मस्तीखोर आहेत.
मस्तीखोर सगळे, सगळे मस्ती करतात. जमेल तशी जमेल
म्हणजे मला असं वाटतं ह्या
हो.
तिथे.
चेतन, चेतन.
सेटवर
सेटवरचं की आमच्या तिघांपैकी
तिघांमध्ये
तिघांमध्ये
हा तर खूप छान.
मी मस्ती करतो.
काय?
जी मस्ती आहे ती खूप म्हणजे काय म्हणतो,
शांततेत जो पार पाडतो.
शांततेत मस्ती तो करतो. रूम मधली मस्ती ही करते. ऑनसेट अशी मी कधी मस्ती करत नाही, पण मीच करते. मग रूम मध्ये पण मीच मस्ती करते.
आम्ही रूम मध्ये खूप चिल असतो, बट सेटवर आल्यावर जरा आम्ही प्रोफेशनल आणि जरा शांती बाळगण्याचा प्रयत्न करतो.
खूप जास्त
Yes, so thank you so much.
मी प्रयत्न करते.
आणि जी जेन्युइनली उत्तर आली आहे त्याहून कळतंय की खूप चांगली आता गट्टी जमली आहे की एकामेकांना सावरू शकतात आणि एकामेकांना लगेच खादाड ही आहे तर हिची ही गोष्ट आहे हेही सांगू शकता. So thank you so much आणि all the very best.
नाही, but I feel की एका पॉइंटला जेव्हा तुम्ही इतका वेळ एकत्र काम करता तेव्हा एकमेकांना सावरून घ्यावंच लागतं, कारण की obviously we are not with our family, आपण इकडे आहोत. सो प्रत्येकामध्ये थोडं काही वरखाली असतंच, पण तेच ना, फॅमिली आहे. फॅमिली बोललं की एक्सेप्टन्स आलंच आणि प्रेम आलंच तिकडे overall. Bus, that's it.
So thank you so much आणि ऑल the very best तिघांना.
Yes, thank you so much.
Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.